अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अति महत्त्वाची माहिती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. उद्या आहे गणेश चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी आणि ह्या संकष्टी चतुर्थीला जर का तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या मुलाची त्याच्या अभ्यासात प्रगती व्हावी, त्याचं लक्ष लागावं किंवा त्यांनी व्यवस्थित सगळ्या सगळ्या गोष्टी त्याचे जे कार्य आहे ते व्यवस्थित सिद्धी प्राप्त व्हावी, म्हणजे समजा तुमच्या मुलाला जॉब हवा असेल किंवा अभ्यासात कुठल्या तरी परीक्षेसाठी उत्तीर्ण व्हायचं असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या मुलावर काहीतरी दृष्ट लागलेली आहे, नकारात्मकता त्याच्यावर खूप आलेली आहे, त्याचं लक्ष लागत नाहीये, प्रगती होत नाहीये, अशा वेळेस तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. त्या खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत. थोडक्यात मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. संकष्टी चतुर्थीलाच हा उपाय केला जातो, संकष्टी चतुर्थीलाच या गोष्टी केल्या जातात, कारण गणपतीची उपासना ही प्रत्येक आई संकष्टी चतुर्थीचा जो उपवास धरते ती तिच्या मुलाच्या प्रगतीसाठी, तिच्या मुलाच्या प्रगती आणि त्याचबरोबर दीर्घायुष्यासाठी ती हे करत असते. कारण गणपती बाप्पा हे जे दैवत आहे हे आपल्या मुलांच्या म्हणजे मुलांच्या कुशाग्र बुद्धीत वाढ होण्यासाठी आपण ह्या गोष्टी करत असतो, म्हणजे संकष्टी चतुर्थीचे उपाय करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला असं वाटत आहे की तुमच्या मुलाची कुठेतरी अडचण होत आहे, तो ते कुठेतरी अडकला आहे, त्याचं कुठेतरी लक्ष लागत नाहीये, मन एकाग्र होत नाहीये, अशा भरपूर गोष्टी असतात आणि त्याचमध्ये आपण भरपूर उपाय तापाय करतो, सगळ्या गोष्टी करून बघतो, पण तरीसुद्धा जेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही, ह्या गोष्टी अजिबात घडत नाहीये, तर संकष्टी चतुर्थी जेव्हाही येते तेव्हा तुम्हाला एक खूप साधा सोपा आणि सिंपल उपाय मी सांगणार आहे. कुठलाही खर्चिक उपाय नाहीये, साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. तर त्यामध्ये तुम्हाला तुमची जी काही अभिषेक पूजा वगैरे असेल संकष्टी चतुर्थीची, ती झाल्यावर, गणेश स्तोत्राचं पठण झाल्यावर, अथर्व शीर्षाचं पठण झाल्यावर तुमच्या मुलाला सुद्धा तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करायला लावायचं आहे. एक वेळा केलं तरीही चालेल, पाच वेळा केलं तरीही चालेल, जेवढा वेळ भेटेल त्या हिशोबाने करा. एकदा केलं तरीही काही हरकत नाहीये. त्यामुळे त्याला नक्की म्हणजे तुमच्या मुलाला, मग मुलाला म्हणजे मुलाला, मुलीला, कोणालाही तुमच्या म्हणजे मुला मुलगा असू दे, मुलगी असू दे, ज्यांना कोणाला म्हणजे तुम्ही ते सांगू शकता, त्यांना ते पठण करायला लावू शकता. त्याचबरोबर एकशे आठ वेळा तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. हा तुम्हाला म्हणजे प्रत्येक आईने त्याच्या मुलासाठी करायचा आहे, कारण त्याच्या मागची जी इडापिडा आहे, जे संकट आहे ते टळण्यासाठी स्वतः आईने जी काही अभिषेक पूजा असेल, स्वतःची जी काही जी काही सेवा असतील, त्या सगळ्या सेवा झाल्यावर तिच्या मुलासाठी एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तो जप म्हणजे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. मी इथे तुम्हाला लिहून देतेय, तुम्ही बघू शकता. तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा पठण, एकशे आठ वेळा तुम्हाला तो त्याचा जप करायचा आहे. आणि त्याच नंतर ते पठण करताना किंवा त्या मंत्राचा जप करताना तुम्हाला एक छोट्या पेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी तुमच्या मुलाला ते प्यायला द्यायचं आहे. मुलं एक असेल तर त्या एकट्या मुलाला मुलाने ते सगळं पाणी प्यावं, दोन असतील, तीन असतील तर ते तेवढंच पाणी तुम्हाला तिघांना मिळून ते द्यायचं आहे. वेगळं वेगळं करायची गरज नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या मुलावर काही इडापिडा आहे, नकारात्मकता त्याला धरलेली आहे किंवा त्याचं काम नीट होत नाहीये, लक्ष लागत नाही, एकाग्र बुद्धी त्याची म्हणजे एकाग्रता त्याच्यामध्ये नाहीये, तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट करायची आहे. ती म्हणजे जेव्हा संध्याकाळी तुम्ही दिवाबत्ती करणार आहात त्यावेळेस तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि त्या कापराच्या वड्या ठेवताना एक ठेवा, एक नंतर मग दुसरी ठेवा, असं करत करत तुम्हाला पाच कापूर, तुम्ही कमीत कमी पाच कापूर तुम्हाला देवासमोर जाळायचे आहे. कापुरा खोबऱ्याच्या वा, वाटी नाही, तुकडा घ्यायचा आहे फक्त आणि ते तुम्हाला त्याच्यावर पाच कापूर एक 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 करून तुम्हाला करायचं आहे. का एकदम सगळे नाही पेटवायचे, एक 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 करून तुम्हाला वडी संपत आली की दुसरी लावायची, दुसरी संपत आली की तिसरी ठेवायची, अशी करत करत पाच कापराच्या वड्या. भीमसेनी कापूर असेल तर अति उत्तम, पाच तुकडे करा त्या भीमसेनी कापूरचे आणि पाच वेळा ठेवा. आणि हे करताना तुम्हाला एका मंत्राचा जप, म्हणजे तुम्ही पहिली कापराची वडी लावल्यापासनं तर शेवटची लावूस तर तुम्हाला एक मंत्राचा जप करायचा आहे. त्याला मोजायचं नाहीये, त्याला फक्त तुमचे ते कापराचं जे जळत आहे त्याच्यापर्यंत ते होऊस तर तुम्हाला ते करायचं आहे. तो म्हणजे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि ही सगळी पाचव्या कापराची वडीची विधी झाल्यावर, शेवटची विधी झाल्यावर ते ते जे का ते जे खोबऱ्याचा तुकडा असेल तो जरा गार होऊन द्यायचा आहे. आणि त्याच नंतर रात्री झोपायच्या आत तुम्हाला तो तुकडा तुमच्या घरातल्या आजूबाजूला कुठल्या, म्हणजे तुमच्या घरात एखादी कुंडी असेल, झाडाची कुंडी वगैरे असेल तर त्यामध्ये रात्री झोपण्याच्या पूर्वी तुम्हाला मातीत ती पुरून द्यायची आहे, मातीत तुम्हाला ती टाकून द्यायची आहे. आणि तुम्हाला झाडाला हलवायची गरज नाही, फक्त मातीत तुम्ही ते पुरून दिली तर तुमचं काम ते होऊन जाईल, म्हणजे तुमच्या जी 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 सेवा आहे ती होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. दोन्हीही मंत्र मी सांगताना स्क्रीनवर दिलेले आहे, त्यामुळे तुम्ही नीट लक्ष देऊन बघा आणि तुम्हाला ते मंत्र म्हणायचे आहे. खूप साधी सोपी सेवा आहे, काही करायचं नाहीये, फक्त एकशे आठ वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा ह्या या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खोबऱ्याच्या तुकड्यावर पाच कापराच्या वड्या एक एक करून जाळायच्या आहे आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुमच्या मुलाला सुद्धा अथर्व शीर्षाचं पठण करायला एकदा तरी लावायचं आहे. या सगळ्या गोष्टी केल्यास नक्कीच तुम्हाला भरपूर असे छान रिझल्ट्स मिळायला लागतील. त्याचबरोबर ही सेवा तुम्ही जर का दर मंगळवारी केली तर अतिउत्तम, आणि दर चतुर्थीला केली तरीही चालेल, काही हरकत नाही. पण तुम्हाला जास्ती रिझल्ट्स हवे असतील, लवकरात लवकर चांगले रिझल्ट्स हवे असतील, लवकर तुमची प-, मुलाची परीक्षा वगैरे जवळपास असेल तर दर मंगळवारी सुद्धा ही सेवा केली तरीही चालेल. त्यामुळे दर मंगळवारी करा किंवा चतुर्थी टू चतुर्थी करा तरीही चालेल, काही हरकत नाही. तर व्हिडिओमधली माहिती व्यवस्थित समजली असेल, नक्कीच आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.